ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लातूर येथे बारा एप्रिलच्या न्याय मोर्चात सहभागी व्हावे, लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पन्हाळे यांचे आवाहन. कुमारी भाग्यश्री सुडे हिचे नराधम मारेकऱ्यांना मरेपर्यंत फाशीची शिक्षा होण्यासाठी बारा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता लातूर येथील महानगरपालिकेसमोरील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथून आयोजित केलेल्या या न्याय मोर्चामध्ये लातूर जिल्ह्यातील सर्व जाती, पंथ, धर्माच्या महिला, पुरुष नागरिकांनी व महाविद्यालयीन मुलामुलींनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन लोकाधिकार प्रमुख तथा हरंगुळचे माजी सरपंच व्यंकटराव पन्हाळे यांनी केलं आहे.
लातूर जिल्ह्यातील हरंगुळची लेकमाऊली मुलगी कुमारी भाग्यश्री सूर्यकांत सुडे ही पुणे येथे शिक्षणासाठी होती. पुणे येथून कुमारी भाग्यश्री सुडे हिचे अपहरण करून तिचा अत्यंत निर्घृण खून करण्यात आला आहे. तसेच तिचा खून करून मृतदेह जाळून पुणे अहमदनगर राज्य मार्गावरील सुपा परिसरात पुरून टाकण्यात आला होता. कुमारी भाग्यश्री सुडे हिचा खून करून त्या मृतदेहाची विटंबना करण्यात आली. ही अत्यंत संतापजनक आणि हृदयद्रावक तसेच माणुसकीला काळीमा फासणारी भयानक अशी घटना फक्त तिच्या कुटुंबियांसाठीच नव्हे तर आपल्या संपूर्ण लातूर जिल्ह्यासाठीच एवढेच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रासाठी अतिशय धक्कादायक आणि संतापजनक आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि कुमारी भाग्यश्री सुडे हिचे नराधम मारेकऱ्यांना मरेपर्यंत फाशीची शिक्षा होण्यासाठी बारा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता लातूर येथील महानगरपालिकेसमोरील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथून आयोजित केलेल्या या न्याय मोर्चामध्ये लातूर जिल्ह्यातील सर्व जाती पंथ धर्माच्या महिला, पुरुष नागरिकांनी व महाविद्यालयीन मुलामुलींनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन लोकाधिकार प्रमुख तथा हरंगुळचे माजी सरपंच व्यंकटराव पन्हाळे यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.